अकोला शहरालगतच्या गायगाव येथील स्वयंभू गणपतीची ख्याती जिल्ह्यासह संपूर्ण विदर्भभर पसरली आहे. अकोल्याहून अवघ्या 17 किलोमीटर अंतरावर असलेला हा गणपती नवसाला पावणारा म्हणून प्रसिद्ध आहे. सुमारे 200 वर्षापूर्वी अग्रवाल कुटुंबियांनी शेतात या गणपतीची स्थापना केली होती. गणपती मंदिरात दररोज सकाळ संध्याकाळ आरती केली जाते. विशेषतः श्रावण महिन्यातील पहिल्या चतुर्थीला वारीसह हजारो भाविक येथे दर्शनासाठी येतात. शेगावच्या श्री गजानन महाराजांच्या यात्रेसाठी जाणारे भाविकही या गणपतीचे दर्शन घेतल्याशिवाय पुढे जात नाहीत. गणेशोत्सव काळात महाप्रसादाचे आयोजन केले जाते, तर वर्षभर भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. गायगावचा हा गणपती अकोल्याचा मानाचा गणपती मानला जातो.
असं आहे, हे जुनं मंदिर आहे, ते जुनं मंदिर आहे, दोन एक वर्षापूर्वीचं आहे. सिंदुरी मूर्ती असल्यामुळे सिंदुरी मूर्तीचं महत्त्व आहे. साक्षात मूर्ती आहे ना, साक्षात मूर्ती असल्यामुळे सारे लोक भाविक आहे, काही ना काही लोक पावते पावते म्हणून लोक दर्शनाला येतात. इतक्या दूर दूर दूरचे लोक येतात, अकोला, अमरावती, नागपूर. त्या टेकडीचा गणपती आहे की नाही, तसा हा आपला मनाडीचा गणपती आहे. सेम टू सेम आहे.
किती वर्ष झाले या गणपतीला आणि काय याच्या मागची आख्यायिका? लोक म्हणतात नवसाला पावणार आहे.
नवसाला पावणार आहे म्हणूनच लोक येतात ना. आणि 200 वर्षापूर्वीचा आहे, सिंदुरी मूर्ती आहे.
कसं कसं उगम झाला?
हे तर आता देवाची लीला, उगम देवच होऊ शकते, कुठे बी होऊ शकते, कसाही होऊ शकते. त्याला प्रख्यात व्हायचं असलं किंवा प्रख्यात व्हायचं असतो, पण देवाचं काय, देव तर मनातच असते. हे जशी भाव तशी देव पाव.
तुमचं नाव?
राजेंद्र अग्रवाल, राजेंद्र ओंकारमल अग्रवाल.
प्रतिनिधी श्याम वाळसकर, JAGAR MARATHI news, Murtijapur.